चला तर आता आपण जाऊया परत कोपऱ्यात.
कोपऱ्यात झाला पाणी काढून टाकायचे लावणीच्या ह्याच्या.
तर वो काढूक आणि मेरा खापावची आहे, जरा खोरा घेतोय पण पाणी लय कोपऱ्यात, त्याच्यामुळे मेरा खापाव गावात काय माहीत नाही.
बस घेतला.
रेनकोट माझो घे. आणि मी काय केलंय माहिती आहे, आता हयली ती झाडा होती ना कल जी फुला फुललेली ती सगळी काढलंय आणि त्या झाडाक मोकळा केलाय. हे बघा मस्तपैकी. आणि आता उद्या ते चांगली फुला फुलतली परत मस्त. तर आता आम्ही जातो तरव्यात. चप्पल खाया माय आहे येता आम्ही.
घे जा.
पिशवी घेतलंय मोबाईलाची. ओके गडगडता मोठ्यान.
तुका काय जातं?
आणि खोरा खोरा घेवचा रावला खरा. खोरा खाय आता
कोण हो?
त्या रेनकोट ह्या खोळो घेता ना.
काय कोण?
पप्पा खोरा खया म्हटलास खय गो?
india ची वाटी.
हा गावला. पप्पा खय ठेवतात खोरा. चला तर कामगार चालले खोरा घेऊन चिखलात.
अरे पाटला दार बघा.
दासनी फुला बघा कसली धरली आहेत बघा, ही बघा फुलली आहेत मस्त एकदम. आणि म्हणून ही तोडूक नाही दासवण.
असा दिसता बघा का? काय म्हणजे ह्या काय तर ठेवलेला दिसता कसा बघा.
हा काय होय होय किरडावा सारख्या ना.
हा.
शेगूर ह्यो लावलेलो नवीन यंदाचो. ह्या शेवग्याचा झाड ह्या बघ. आणि याक थंय मदी. चला तर आता सोनचापत हो का फुलली आहेत फुला ही बघ, पिवळी पिवळी कलर.
कोण चापा बघा.
तर आत्ता आम्ही जाऊया
माझ्याकडे पण आहे.
कोपऱ्यात. काय
पण चापावर पिशकारले.
खिशात ठेवलेलं.
वास येतो ना.
आणि आमच्या पपयावर पण पपई धरले आहेत हे बघा.
गुलाब गुलाब कसलं.
आणि ही असत गुलाबाची फुला मस्त एकदम टणटण. शाळेच्या पोरांनी ठेवल्यानी बरी आहेत आधी गुलाबाची फुला.
काय
आज पाऊस हा असो दिसता माका. हा खया
हे बघा बघा.
कारण सकाळपासून 4-5 सरी पडले. कल एकव नाही होती तशी, म्हणजे 1-2 आज जास्ती आहे जरा. हा तकडना जाऊचा
इकडनं चला, इकडनं करूया.
तकडना जाऊया.
इकडनं बरा पडता पाय मेरेवरनं जातो तर नाही चिखलात नाही.
हा तू म्हणून तर मगाशी पटकन इलं समजला आणि माका टाइम लागलो मग.
मग पाय वडून वडून घेतला पाय.
पाणी इला ना. वाकडे
आज माहोल बघा कसो दिसता.
कोणाची तरी कोपऱ्यात ते.
हा
ती कोणत्या काढतो?
काय माहित कोण.
टाकलं
<coughs> नको चल. आणि आता चलान चलान ना वाट सगळी रबरबीत झाली हा, त्याच्यामुळे बाराक बाराक आवाज येता, पाय चिखलात दिलो काय.
आकू ते दाखवता ना पाणी
पप्याच्या बाबा पाटणा येतं ते झाप घेऊन. तर फायनली आम्ही आता चप्पल काढूच्या जागेर इला आणि थंय ना आता पुढे जाऊचा.
काय खाली बघा.
तर आम्ही आता कोपऱ्यात पोचलाव. ही आमची कल लावलेली लावणी परवाची कशी दिसता बघा. आणि हय होतो तरवो, तो सगळो तरवो आमचो ही पूर्ण वापली हा बघा. थैनापासून अशी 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 पूर्ण ही इथपर्यंत. आणि हेचो पण चिखल करूचो पूर्ण आता उद्या सकाळी असतलो माका वाटतं. आणि आता आमचो शेवटचो कोपरो म्हणजे ह्यो काढूचो तरवो, ह्यो बघा एवढो ह्यो सगळो तरवो काढूचो हा. तर आता सुरुवात करूया काढूक. नमस्कार मित्रांनो, malvani kedar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचा दणकावून स्वागत आहे. मी बसलोय आमच्या कोपऱ्यातल्या मेरेर, मेरा काडी उतय म्हणून दमलंय तर मेरेरच बसलोय. तर तुमका आज शेतातला सगळा कामगत बघूक भेटतली. तत्पूर्वी जर कोण चॅनलवर नवीन असा तर पहिला आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा. आता पाणी मस्त झालं.
मॉप झाला.
लक्ष काय तुमचो? शाळा सुटली, हायस्कूल, शाळेतली पोरं ही बघा चालली घरात. म्हणजे 5 वाजले असतले हायस्कूल सुटला म्हणजे नागे पाचाकच सुटता ना. आमचा पहिला किती सुटायचा तर 4:45 ना.
आणि ओपनो हय नांगरता हो बघा. आशिष दिसत नाही, एक तर काळोख पडलो त्याच्यात, दिसता हो बघा. येता आहे ना आकृती आहे ना, बॉम्बाटता आहे बघा.
इकडे बघा आता दिसत.
सगळीकडे माणसाच माणसा दिसतात. घेतलंय. हे दोघ जण चाय पितात हे बघा इकडे. चला तर आता आजचो दिवस संपूची वेळ झाली. आता घराक जाऊचा, म्हणजे मी जातले, बाकीची येऊक टायम. पाऊस पण येऊन गेलो आणि मी अक्षताचा ह्या वन पीस घातलोय, खतरनाक हा. तर आता आज लय पाणी येला, पाऊस लय इलो ना. हे बघा सगळे कोपरे तुडुंब भरलेत. आमच्या ह्या कोपऱ्याचं उद्या सकाळी चिखल करूचो हा. पण त्याच्यात पाणी पण भरपूर. आता आता आम्ही फोडून घालता सगळीकडे बाहेर. बघूया आता जाता किती आणि राहता किती ता. आणि मी आता जातोय कारण खोरा घेऊन इलेलं आहे, खोरा नेवचा आहे बघ. अकडे बांध फोडून घातलंय आणि त्याच्यातनं निघताय आता. अक्षता आणि तरव काढतं ती बघ. अक्षता मम्मी आणि तकडे आकृती वगैरे होत. आणि अकडे ओपनो आणि येते बघा समोर ओपनो दिसता. ह्यो बघा, ह्यो ओपनो आहे. ओपण्याचं पण काम झालेलं दिसता. घराक जाता आता मी पण जातोय कारण 6 वाजत इले. मी जातोय आणि आता आंघोळ करतोय. मग येतं तू पण? चल मग आंघोळ करूया जरा मस्तपैकी गरम पाणी आहे.
हो बांध. तुम्ही मी नाही ना येतो अकड ना ती ह्या रवा दे तिरकामटी आणि व्हावान जाती नाही तर चालत नाही. पाठी बघून हे धडपड दाखव. चला मी आता चाललंय घराच्या दिशेन.
सरळ चला हा तुम्ही बोरिंग सगळं
तर घरात जाऊया, मस्त गरम पाणी न्हाऊ गया. मेरे फुटले होत गो.
आज सांगताय मी तुम्ही सरळ.
तर चला आता जाऊया घरात.
आपल्या आपल्या आकृतीक पण दाखवा.
आकृती घेतलंय.
बघतोस का व्हिडिओ? बघतो व्हिडिओ बघतोस काय?
चला आता जाऊया.
दाखवली की सगळ्यांका मी पण आहे ना पण.
चला आकृती हा बघा या समोर दिसता.
दाखवले दाखवले तू या नको दिसतलच तू सगळ्यांका.
चला चला.
स्पेशल नाव टाकणार तुझ्या खाली आकृती.
तर असा रेमटा झाला सगळा वाटेचा. त्याच्यात ना रापरूप मुंबईसून चप्पल आणलाय जुना, आता आता हयत ठेवून जातलाय. आणि माझे रोजचे बूट मग घालून जाऊ काय. हे आता हय बघा कसली झाली आहे ती सनसनीत, एकदम चिखल झालेलो.
काय झालं?
आणि आशिष आणि रुचा ती बघ हातपाय धुक गेली आहेत बोरिंगवर. आज या बावड्याचा पाणी खदुळा. कोण कीड बावड्यात टाक, मासे खातले मध्ये. आशिष हय हातपाय धुता मस्त, हातपाय धुक पण भारी हा. बोरिंगला पाणी येता बोरिंगला. तर आता आपण जाऊया. पाऊस गेलो काय? डिकियाऱ्या फणसाचो फणस ब डिकियारो फणस दोन तीनच घरे असतात त्याच्या. नाव गेलं काय दुपारी? आता जाऊया.